मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आज मी सकाळीच निघालो आहे तिकडे शेतामध्ये, म्हणजे ते गावाला खळे असतात भात वगैरे झोडायला, तिथे आम्ही निघालो आहे. कारण की आज मळणी आहे, कणसांची मळणी करायला. मी आज म्हणजे साईडवर पण नाही गेलो, आज मी थांबलो घरीच. तर आता मी निघालो आहे, माझ्या मागे गाडी तयार आहे, कणसं वगैरे गाडीत भरलेले आहेत आम्ही. तर आता मी निघतोय. स्वराज आहे, मम्मी आणि सार्थक पण गेला आहे पुढे. तर आता आम्ही निघालो आहे, तर तुम्हाला दाखवतो. आता ही मळणी मित्रांनो एकदम वेगळ्या प्रकारे आम्ही करणार आहोत. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे होते ती, एकदम वेगळी पद्धत आहे मळणी करायची. तर तुम्हाला दाखवतो, चला मित्रांनो, तर पुढे व्हिडिओमध्ये बघा काय होतंय आणि तुम्हाला दाखवतो कसं होतंय. चला मित्रांनो. तर मित्रांनो, इथे गाडी तयार आहे, कणसं वगैरे गाडीत भरलेले आहेत आम्ही, तुम्ही बघू शकता गाडी पूर्ण फुल झाली आहे. आणि आता मी निघतोय घरातून. तर हे बघा, स्वराज बसलाय पुढे. तर चला मित्रांनो. मित्रांनो, मी आता खळ्याच्या इथे आलो आहे आणि तुम्हाला दाखवतोय बघा किती स्वच्छ केलं इथे. ते मळणी वगैरे इथं बाकी लोक पण करतात, तुम्ही बघू शकता इकडे काय केलं ते. म्हणजे या साईडला असं ते पूर्ण कुंडा उडालेला आहे. हे बघा, इकडे मळणी झालेली आहे बरीच, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर स्वराज आला आहे त्याची गाडी घेऊन. आणि इथं असं काय आहे, हे बघा, इथं कणसांचे जे म्हणजे वेस्टेज आहे ते इथं टाकलेलं आहे गाणे काढून घेऊन. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा इथे हे टाकलेलं आहे. आणि आता आमची पण बारी आहे, आता मी गाडी घेऊन आलेलो आहे. ते बघा, तुम्ही गाडी बघू शकता. स्वराजला चांगला ग्राउंड भेटला आहे, स्वराज खेळतो इथे. तर असं काय चाललं आहे, आता तुम्हाला दाखवतो कसं होतंय काय होतंय. आता ती कंस बाहेर काढायचे आहेत आम्हाला आणि इथे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. म्हणजे इथे कंस टाकून झाल्यावर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो काय करतात. तर मित्रांनो, बघूया पुढे कसं होतंय, दाखवतो तुम्हाला मी. मी आता घरी जाऊन आरतीची पण कंस घेऊन आलो इथे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, गाडीमध्ये ही तिची थोडीशीच होती आणि आमची अशी एवढी काय इथे पसरलेली आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता असं काय चाललंय तिकडे. हे बघा, असं सुकट टाकलेत आणि थोडा वेळ उन्हात जरा सुकली पाहिजेत म्हणून तिथे ठेवलेत. त्याच्यानंतर मग काम चालू करणार आहोत. तोपर्यंत आम्ही इथे जरा भाकरी वगैरे खातोय. हे बघा स्वराज बाय, आणि आम्ही ते कोलीम आणि भाकरी. हे बघा, अरे हे बघा जवळा भाकर, आणि आता आम्ही खातोय. स्वराज, तुला नको आहे? चला खाऊया.
दे ना मला.
घे. नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता इथं कंस सुकतायत अजून थोड्या वेळाने. <clears throat> त्यांना आता हे करायला घेऊ आम्ही. इथे अर्धी बियासाठी म्हणजे पुढच्या वेळीसाठी काढून ठेवले आहेत बियाणं म्हणून. हे बघा, इथे मम्मीने काढून ठेवलेत आणि इथे बाकी असे हे टाकलेले आहेत. हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो इथं कणसं टाकलेली आहेत आणि आता मी गाडी फिरवतो त्यांच्यावरून. म्हणजे आता आम्ही गाडीने मळणार आहोत कणसं. तुम्हाला बोललो एक <clears throat> ही वेगळी पद्धत आहे कोकणामध्ये, अशी खळ्यावर कणसं वगैरे टाकतात आणि त्याच्यानंतर त्यावरती का गाडी वगैरे फिरवून ती कणसं मग बारीक करतात, मळतात कणसं. तर आता मी गाडी फिरवतोय. हे बघा गाडी आपली आलेली आहे इथे मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो कसं काय होतं. आता मी गाडीत जातो आतमध्ये. हे बघा.
अशा प्रकारे इथं ही अशी बारीक होतात. हे बघा मम्मीच्या पायाजवळ, हे बघा. तर आता स्वराज पण आलेला आहे गाडीत. ए खाली उतर, तिकडे कुठे जातोय? हे बघा अशी पूर्ण अशी एकदम त्यांच्यावरनं गाडी गेली की बारीक होतात. तर आता तुम्हाला परत दाखवतो कसं होतं, आतून दाखवतो मित्रांनो. स्वराज
हा, मी चालवते.
नको थांब.
ए मम्मा, ए इकडे बघ. थांब जरा.
बघा बराच वेळा आता गाडी फिरवली मी याच्यावर आणि असे काय झालेत हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम बारीक होत आहेत. हे बघा एकदम हे राहते, दाना थोडाफार राहिला, अजून गाडी फिरवावी लागेल मला त्यावर. पण तुम्ही बघू शकता मस्त एकदम हे झालेलं आहे. हे बघा दाणे खाली पडलेत. तर असं एकदम बारीक होतं मित्रांनो, गाडी गोल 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 फिरवावी लागते पूर्ण. तुम्ही बघू शकता बराच वेळ मी फिरवत होतो, अजून आता मला फिरवावं लागणार आहे. इथे जरा तिथे राहिलं आहे, ते या साईडला मला फिरवायचं आहे. हे बघा तिथे जरा ते बियाण्यासाठी काढून ठेवते मम्मी आणि स्वराच्या आतमध्ये गाडीत. तर तुम्ही बघू शकता हे बघा, हे बघा मित्रांनो एकदम असं बारीक होतं.
आधी मला दाखव. मला उतरायचं दाखव ना.
हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो.
मला उतरायचं दादा.
तर आता परत गाडी फिरवतो. ही पद्धत लय भारी आहे मित्रांनो, जरा बरं पडतं ह्यानी. हे बघा हे काय थांबायला सांगितलं का? असं वाटतं ऑफरोडिंग करतोय. <laughs> काय रे? हा, गाडी फिरून 2 तास झाले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे आता चांगला <clears throat> प्रकार हे झालेला आहे, दाणे पळ हे झालेले आहेत, सडलेले आहेत. हे बघा एकदम मस्त बघू शकता, बारीक झालं पूर्ण. हे बघा
कसं राहिलं?
हे बघा मित्रांनो, असं झालं आहे. तर गाडी इथं मी लावले, जरा थांबलो आता. आता झालेलं आहे हे करून. हे बघा, पूर्ण बारीक झालं आहे मस्त, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या इकडे असं करतात. बघा, कातळपट्टा असं तिकडे बरं पडतं असं फिरवायला गाडी घेऊन, बघू शकता. काल आम्ही तिथे खायावर गेलो होतो मळणी वगैरे काढायला. तर कणसांची मळणी आम्ही काल काढलेली आहे आणि एवढं काय असं आम्हाला का दाणे भेटले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे पिशव्या ठेवल्या आहेत. हे बघा, ही मोठी आहे सगळ्यात, ही दाण्याची पिशवी. आणि या बाकी याच्या कागदाखाली काही घमेल आहे आणि इथे एवढं तुम्हाला पिशव्या दिसत आहेत. हे बघा, सिमेंटच्या पोत्या आहेत, त्याच्यामध्ये दाणे ठेवले आहेत. तर एवढं असं काय भेटलेलं आहेत दाणे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कालची जर आवडली असेल, म्हणजे आजचीच, तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे.